सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. High powered money है ना, उच्च काय म्हणताय, उच्च क्षमतेचा पैसा, उच्च शक्तीचा पैसा. मस्तपैकी कॉन्सेप्ट आहे मॉनिटरी पॉलिसीच्या कॉन्टेक्स्टमध्ये, तो आज आपण समजून घेऊया. तुम्ही याच्यापूर्वी M1, M2, M3, M4 पाहिला असन, व्हिडिओ पाहिला पाहिला मग पाहिला असन तर चिंता नाही का, तर पाहिला नसन तर हा समजणार नाही, तो पाहून घ्यायचा. तो का करायचा, आधी पाहून घ्यायचा. खरं आता हा सुरू केला तर हा आधी पाहून घ्या, तो पाहून घ्या पुन्हा, मग तो समजला का वाटलं तर हा पाहून घ्या. तुम्ही म्हणा हे का भालधंदे, अरे बाबा रिव्हिजन होते, जेवढं रिव्हिजन तेवढा रिझल्ट पक्का. क्लिअर? तर आजचा एकदम मस्त टॉपिक आहे तो म्हणजे high powered money. ठीक आहे, तर आता आपण आज काय बघणार याच्यामध्ये, तर हाय पॉवर्ड मनीला अजून काय काय म्हणतात रे बाबा, है ना. अल्टरनेटिव्ह नॉमेनक्लेचर्स किती आहेत, भांबावून जान एवढे आहेत. दुसरं याच्यातले कंटेंट काय आहेत, याच्यामध्ये आहे काय, हाय पॉवर्ड money मध्ये आहे काय, कंपोनंट्स काय. आणि तिसरं महत्वाचं ते म्हणजे की याचा मॉनिटरी पॉलिसीच्या दृष्टिकोनातून, इकॉनॉमिक ग्रोथच्या दृष्टिकोनातून है ना, आहे का काही उपयोग, का नुसताच फोमाडिंग, ते बी समजून घेऊ. क्लिअर? चलाचे मग आता चला मग पहिल्यांदा आपण पाहूया नॉमेनक्लेचर्स. हे पहा एवढे मोठे लमचे केवढे आहेत. उच्च शक्तीचा किंवा उच्च क्षमतेचा पैसा high powered money, त्याले राखीव पैसा बी म्हणतात, reserve money है ना. reserve money म्हणजे M0 आणि high powered money म्हणजे H, लक्षात ठेवायचा है ना. बाह्य रूप पैसा outside money आहे. outside money म्हणजे money सप्लाय जो आहे याच्यापासून तयार होते, हा आधी जन्मते ना मग बाकीचा होते है ना. आणि therefore it is a genesis of whole money supply. हा आहे म्हणून पैशाचा पुरवठा आहे, हा नाही तर पैशाचा पुरवठा नाही. मग पैशाचा पुरवठा money सप्लाय मध्ये आपण पाहिला M1, M2, M3, M4 है ना. तर आपल्याला M3 पर्यंत जायचा आहे, M4 पर्यंत जायचा आहे, तो झाला money सप्लाय, पैशाचा पुरवठा. आणि हा सुरुवात होते M0 reserve money. तर हा आहे बाह्य, बाह्य म्हणजे बाहेरून आला आहे, आतमध्ये इकॉनॉमीमध्ये घातला कोण, तर सेंट्रल बँकेनं. सेंट्रल बँक भारतातली कोण, तर रिझर्व्ह बँक. त्यानं infuse the money by issuing the money. Money काय केलेला, पैसा काय केलाय, इश्यू केला आहे. ठीक आहे, म्हणून बाह्य.
केंद्रीय बँक पैसा का? कारण हा पैसा कोणाचा हो? कोण छापते? झेरॉक्स छापते का आपल्या इकडची आजूबाजूचे चर्रे बाबा झेरॉक्स छापून घ्या? नाही. कोण छापते? सेंट्रल बँक. म्हणजे भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये इंडियन बँक कोणती? तर तुम्हाला दिसन का RBI, Reserve Bank of India. मग ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय करते? प्रिंट करते. काय करते? प्रिंट करते आणि इश्यू करते. प्रिंट करते आणि इश्यू करते, म्हणून याला काय म्हणलाय? केंद्रीय बँक पैसा. कोणाचा पैसा आहे? Central bank. पण संपूर्ण पैसा जो आहे, संपूर्ण पैसा जो high powered money आहे, त्यातला संपूर्ण पैसा केवळ सेंट्रल बँक नाही तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पण करते. तुम्ही म्हणा कोणता? तर बाबा 1 रुपयाचा नोट कोणाची सही असते? यस, बरोबर आहे, है ना? कोणाची सही असते? बरोबर आहे, सेक्रेटरी ऑफ, है ना, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया फायनान्स, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला इथं सेंट्रल बँक मनीच्या सोबत आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंट, याला संकुचित पैसा असं सुद्धा म्हणतात, पण टर्मिनॉलॉजिकल दृष्टिकोनातून आपण बघतोय M1 is called as a narrow money, परंतु हा त्याच्यापेक्षाही संकुचित आहे. त्यामुळे याला कधी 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 नॅरो money म्हणतात, but actually it is not nomenclatured as a narrow money in a common parlance. याला म्हणतात, पण इन जनरल आपण जेव्हा क्लासिफिकेशन बघतो तेव्हा M1 ला आपण नॅरो money म्हणतो. ओके, ठीक आहे. पण एखाद्या वेळेस आला गुगली तर म्हणून लक्षात ठेवा. आधार पैसा, base money, monetary base मुद्रा आधार आणि money base आणि monetary base मौद्रिक आधार, तिन्ही एकच होत, आयदर ऑर, आयदर ऑर. आता base money किंवा money बेस किंवा monetary base कशाला म्हणतात, तर आपण बघून घेऊया की कशाला म्हणतात. तर बघा, हा जो आहे हा कोणी छापला? सेंट्रल बँकेनं. हा जर छापला नाहीच तर इकॉनॉमीमध्ये पैसा दिसन का? नाही. म्हणजे आपण जो काही पैशाचा पुरवठा, पैसा नाही, पैशाचा पुरवठा तो विविध माध्यमातून असतो, केवळ ऍक्च्युअल करन्सी नसते. तर नियर money आपण कॉन्सेप्ट पाहिला आहे M1, M2, M3, 4, M4 मध्ये. तो नियर मनीच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला क्रेडिट money वगैरे जे तयार होतात ते कशाच्या आधारावर? या हाय पॉवर्ड मनीच्या आधारावर. आणि म्हणून याला काय म्हणतो? Base money. It is a foundation, it is a foundation of money supply. पैशाच्या पुरवठ्याचा हा आधार आहे, हा बेस आहे. मग याला हाय पॉवर्ड काऊन म्हणतात? हाय पॉवर्ड याच्यासाठी की याच्यात क्षमता आहे पैसा द्विगुणित करायची.
याच्यामध्ये क्षमता आहे पैसा द्विगुणित करायची, मल्टिप्लाय करायची. हा नाही तर पैसा मल्टिप्लाय होऊ शकत नाही. आणि पैशाचा पुरवठा जो व्यापक स्वरूपात होतो, डायव्हर्सिफाईड प्रमाण होतो, है ना, जो द्विगुणित होतो, मल्टिप्लाय होतो, तो होऊ शकत नाही. म्हणजे याच्यामध्ये जबरदस्त पॉवर आहे, high powered. High powered because it is having the capacity to multiply the money and expand the money supply. पैशाचा पुरवठाला तो काय करतो, असा विस्तारित करतो, एक्सटेंडेड करतो. आणि म्हणून याला आपण काय म्हणतो, high powered money किंवा base money. Getting the point? Clear? Concept clear झाला? हे एवढे नॉमेनक्लेचर लक्षात राहतील? हा, चला बरं. आता आपण कंपोनंट पाहूया. कंपोनंट्स त्याच्यामध्ये हाय काय काय भावा, तर आपल्याला दिसते याची इथं बघा मी लिहिलं उच्च शक्ती पैसा किंवा उच्च क्षमतेचा पैसा, high powered money म्हणजे M0 म्हणजे reserve money झाला, म्हणजे reserve money झाला. reserve money मध्ये काय, तर लोकांजवळील पैसा, करन्सी हेल्ड बाय पीपल. तुम्हाला सर सेंट्रल बँकचा म्हणला ना, अरे ते लोकांपाशी येतं कोणाकडून पैसा, लोक छापतात का झेरॉक्स मारून? नाही. कुठून येते? RBI print करते ना, लोकांना म्हणते घ्या उधळा, है ना, म्हणते ना. म्हणजे लोकांजवळील पैसा, लोकांजवळील जो पैसा आलाय तो ऑथराइज्ड आहे, लिगल टेंडर आहे. आणि लिगल टेंडर इश्यू करायचे अधिकार कोणाला आहे? रिझर्व्ह बँकेला आहे. ओके, तर त्यामुळे हा लोकांजवळील पैसा. दुसरा, आता लोकांजवळ खिशात खिशात घेऊन फिरतात का, म्हणजे फाटतात नोटा, तर ते म्हणतात बाबू काही तर दाखवा लागेल, काही तर लपवून ठेवतो आणि काही तर दाखवा लागेल. मग दाखवा लागेल तर कुठे ठेवते? बँकेत सेफ आहे रे बाबा म्हणते, बँकेत सेफ आहे. मग वेगवेगळे डिपॉझिट काढते, करंट अकाउंट काढते, सेव्हिंग अकाउंट काढते, एफड्या काढते, आरड्या काढते, काढते ना. हा, तर ते इथं चाललं जाते बँकेत. मग बँकेजवळ जी कॅश बॅलन्स आहे, कॅश बॅलन्स बँकेत म्हणजे त्याच्याकडची कॅश आणि त्याच्याकडची असलेली रिझर्व्ह राखीव किंवा त्याच्या वतीनं त्याने रिझर्व्ह बँकेत ठेवलेली राखीव, म्हणजे एक तर त्याची स्वतःची राखीव ज्याला आपण SLR म्हणतो, स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो, किंवा रिझर्व्ह बँक मध्ये असेल तर त्याला CRR म्हणतो, कॅश रिझर्व्ह रेशो. तर तो जो आहे तो संपूर्ण मिळून काय होते? आर. काय होते? आर, वाणिज्य बँकांजवळील रोख शिल्लक, cash balances of a commercial bank. Clear? लक्षात आलं? लोकांजवळ पैसा, बँकेतील पैसा, सोपं सोपं समजायचा, लोकांजवळील पैसा, बँकेतील पैसा, है ना. तिसरा, रिझर्व्ह बँकेचे इतर दायित्व, Other liabilities of Reserve Bank of India. Liabilities म्हणजे कोणाचं जर तुम्ही पैसे घेतला असाल तर तुम्हाला परत देणं आहे. तसंच रिझर्व्ह बँकेमध्ये काही ठेवी ठेवल्या असतील, डिपॉझिट्स, तर ते त्याला परत करायचे आहेत. तर असे काही असतील लोकांचे डिपॉझिट्स, है ना, असे काय असतील लोकांचे डिपॉझिट, ते परत करायचे आहेत ते. आता हे नसल्यासारखे, निग्लिजिबल 0%, नियर टू 0%. आणि म्हणून इन जनरल फॉर्म्युला काय बनतो? H is equal to C plus R. H is equal to C plus R म्हणजेच काय, तर O is very negligible, having no monetary impact in creating the money supply. पैशाचा पुरवठा द्विगुणित करण्यामध्ये याचा काही वाटा नसतो, नसल्यासारखा आहे, म्हणून याला कट केलेला आहे. क्लिअर? फॉर्म्युला लक्षात आला, कॉम्पोनंट लक्षात आला, ओके, ठीक आहे बाबा, आला म्हणते तर बरं आहे. आता हा जो उच्च शक्ती पैसा आहे, ताकद, पॉवर, तर हा उच्च शक्ती पैसा काय परिणाम टाकतो? What are the impacts? परिणाम काय टाकतो रे बाबा, है ना? तर याच्यापासून तयार होतो पैशाचा पुरवठा. म्हणजे M0 आहे तर M1, M2, M3, M4 तयार होऊ शकते. M0च नाही, मायच नाही तर पोट्टे नाही. And therefore it is a genesis. Genesis generator आहे, निर्माता आहे. हा काय आहे? निर्माता आहे. हा नाही तर पैशाचा पुरवठा नाही. So it is a creator of a money supply. It is a creator of the money supply. म्हणजे याचा रोल खतरनाक आहे, याचा रोल खतरनाक आहे. आता हा जो पैशाचा पुरवठा यांनी निर्माण केला आहे त्याचे दोन परिणाम पडू शकतात, म्हणूनच हा खतरनाक आहे. पहिला आहे इकॉनॉमिक ग्रोथ. टेन्शन नाही, जेवढं इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीज चालतात त्याचा ultimate aim economic growth and economic development. आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास झालाच पाहिजे, तरच आर्थिक ऍक्टिव्हिटीला काही अर्थ आहे. मग त्याच्यामध्ये मॉनिटरी ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत, नाणेविषयक जे कार्य आहेत, त्याच्यामध्ये पैसा निर्माण करणे, पैशाचा पुरवठा वृद्धिंगत करणे अत्यंत महत्वाचा आहे. पैशाचा पुरवठा जास्तीत जास्त होईल तर जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट होईल. आता हा पैशाचा पुरवठा मल्टिप्लाय याच्याने कसा होतो तो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ याच्यानंतरच्या. त्याला आपण म्हणू money मल्टिप्लायर. काय म्हणू? money मल्टिप्लायर, पैसा है ना गुणक, तो काय असते. पण इथे समजून घ्यायचा, 1 रुपया आहे त्याचे 10 रुपये तयार होऊन गेले. मग 10 रुपये तयार झाले तर आपण काय करतो, दोन गोष्टी.
आपण काय करतो? दोन गोष्टी. समजदार माणूस असान तर इन्व्हेस्टमेंट आणि टाइमपास माणूस असान तर खर्च. जेव्हा समजदार माणूस राहतो आणि इन्व्हेस्टमेंट करून घेतो ते इकॉनॉमिक ग्रोथ होईल, फॅक्टऱ्या वॅक्टऱ्या टाकन, दुसऱ्यांना रोजगार देईन, स्वतः छपाई करन, लॉंग टर्म छपाई करन ना ऐश करन. आणि उधळ्या बैताड तो का करन? पैसे उधळान इच्यावर तिच्यावर तिच्यावर. आणि पैसे उधळलं का मग हे म्हणते मला हे पाहिजे ते पाहिजे आणि फालतूचा खर्च वाढवण म्हणजे डिमांड वाढवण आणि इन्फ्लॅशन होईल, किंमत वाढी होते. म्हणजेच उच्च शक्ती पैसा जर छानपैकी राहिला तर टेन्शन नाही आणि गडबड केली तर मग काही खरं नाही. आणि म्हणून जगातील सर्वच देश त्याची मॉनिटरी पॉलिसी आणि फिस्कल पॉलिसी, लक्षात घ्या, राजकोषीय योजना फिस्कल पॉलिसी आणि नाणेविषयक योजना मॉनिटरी पॉलिसी, हा दोन्ही सांगड घालून याले कसं बॅलन्स ठेवता येईल याचा पूर्ण प्रयत्न करतात. कारण हा गडबडला, हा गडबडला, हा गडबडला ना इकडे गेला का मेला. Getting the point? आणि म्हणून high powered money is to be created, managed, regulated very cautiously by the monetary and fiscal policy institutions. Clear? लक्षात आला? काही कॉन्सेप्ट अडचण नाही है ना? आता याच्या आधारावर काही असे आडवे तिडवे प्रश्न आले तर तुम्हाला समजतील. High powered money समजला, M0 तो तिथं दिला होता तो बी आता समजला, समजला ना? ओके, चला, तुम्ही अभ्यास करता म्हणून अभ्यासाला यस, ऑल the best.